बातमी आपण करतोय. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. बीड सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाचे फोटो समोर आल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. देवगिरी बंगल्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांमध्ये तब्बल 1.5 तास खलबत झाली आहे. या बैठकीत सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे सुद्धा उपस्थित होते. देवगिरीवरच्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बीड हत्याकांडातील फोटोंमुळे सरकारची प्रतिमा मलिन होतीये अशीच भूमिका आता फडणवीसांनी मांडल्याचं कळतंय आणि म्हणून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती आजच निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच हे फोटो समोर आले आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. तब्बल या घटनेचे 8 फोटो समोर आले ज्यात क्रूरतेनं कळस गाठल्याचंच दिसतंय आणि यानंतर आता सरकारवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होताना सरकारची प्रतिमा मलिन होतीये असं मुख्यमंत्री फडणवीसांना वाटतंय. तर या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवारांमध्ये तब्बल 1.5 तास खलबत झाली. बीड हत्याकांडातील फोटोमुळे सरकारची प्रतिमा मलिन होतीये असं फडणवीस म्हणाले. देवगिरीवरील बैठकीत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती चर्चा झाल्याची माहिती आहे. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे देखील राष्ट्रवादीचे नेते या बैठकीत उपस्थित होते. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आता दबाव वाढतोय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर बीड सरपंच santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येचे फोटो साम टीव्हीच्या हाती लागलेत. क्रूर हत्येपूर्वी संतोष देशमुखांवरती अमानुष अत्याचार करण्यात आले होते. विवस्त्र करून लोखंडी रॉडनं त्यांना मारहाण करण्यात आली. निर्घृण हत्येपूर्वी विकृत आरोपींचा उन्माद या फोटोमधून स्पष्टपणे दिसतोय. क्रूरता इथेच थांबली नाही तर हत्या करताना हे आरोपी हसत सुद्धा होते. हे संपूर्ण फोटो अतिशय संतापजनक आहेत आणि हे फोटो महाराष्ट्रासमोर आल्यानंतर आता संतापाची लाट उसळलेली आहे. अतिशय क्रूरतेचा कळस गाठणारे हे फोटो सध्या साम टीव्हीच्या हाती लागलेत आणि ते तुम्ही पाहतायत.
आरोपी जयराम चाटे देशमुखांच्या अंगावरील शर्ट ओरबाडत जोरजोरात हसतोय. मारहाणीनंतर जयराम चाटेनं सरपंचांना निर्वस्त्र केलं. देशमुखांना निर्वस्त्र करताना आरोपी केदार हसत हसत सेल्फी काढतोय. अर्धमेल्या अवस्थेतील देशमुखांच्या अंगावर आरोपी प्रतीक घुलेनं लघुशंका केली. आरोपी घुले हैवानी आवेशात देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतोय. देशमुखांना शिव्या देत आरोपीनं लाथाबुक्क्यानं आणि पाईपनं त्यांना मारहाण केली. या मारहाणीमुळे देशमुखांच्या शरीरातील रक्त तळपायापर्यंत ओघळल्याचं फोटो दिसतंय.
दरम्यान सरपंच santosh deshmukh यांचे हे फोटो पाहून जरांगेंनी सरकारवरती जोरदार निशाणा साधलेला आहे. अजित पवार, फडणवीस पापाचे धने होऊ नका, धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून हकला आणि जेलमध्ये टाका. सरकारला थोडीशीही लाज असेल तर हत्येचे फोटो पाहून तरी मुंडेंवरती कारवाई करावी अशी हाक आता जरांगेंनी दिली आहे. नेमकं जरांगे काय म्हणाले त्यांच्या शब्दांत ऐकूयात.
अजितदादा आणि फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, पापाचे धनी होऊ नका. याला लात मारून बाहेर काढा, याला जेलात टाका. मस्त लय मोठे सांभाळायला, याला सांभाळून काय करता? तुम्हाला सांगतो, तळपायाच्या आग मस्तकात जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला, तर एकदा फोटो बघा आणि बोला. एकदा फक्त फोटो बघा. तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल? तुम्ही नाही केलं, आम्ही समर्थ आहेत एवढं बी लक्षात ठेवा. तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपवतो बघा त्यांची. आता त्यांना नुसतं वाटा जमाना मराठ्याच्या आहेतच किती रे तुम्ही, तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा आहेच ना धिंगाणाच व्हावा म्हणून धन्यामुंडेच्या टोळीचा तुम्हाला गल्ल्यात गाठू गाठू कुत्रं हागल्यासारखं हाणते.
आणि या संपूर्ण प्रकरणावरती जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा एक खुलासा केलेला आहे, एक दावा त्यांनी केलेला आहे. हत्या करतानाचे व्हिडिओ वाल्मिक कराड बघत होता असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. फडणवीसांनी ठरवलं तर मुंडेंचा राजीनामा होईल अशी सुद्धा अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तर कराडला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे अशी मागणी आव्हाडांनी केली आहे. पोलीस हे वाल्मिकचे गुलाम होते असा सुद्धा एक मोठा दावा जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे. दरम्यान आव्हाड काय म्हणालेत आपण तेही पाहूयात.
हे सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेईल यावरती माझा विश्वास नाही आणि म्हणून मी त्यांचा राजीनामा मागणंच बंद करून टाकलंय. म्हणजे आता ह्या क्रौर्याला महाराष्ट्र माफ करणार नाही. तुम्ही माफ करा नाही तर नका करू, लोक आता तुम्हाला विचारणार नाहीत. पण आज जेव्हा घराघरामध्ये हे फोटो जातील तेव्हा सर्वात डागळली असेल ती ही या सरकारची प्रतिमा. त्या मुलीची शपथ आहे तुम्हाला, इथपर्यंत भावनिक होऊन मी बोललो, कारण का प्रश्न हा पक्षाचा नाही आहे, तो बीजेपीचाच कार्यकर्ता आहे, तो काय आमचा कार्यकर्ता नाही आहे. पण माणुसकी नावाची गोष्ट शिल्लक आहे की नाही महाराष्ट्रात? माणुसकीसाठी लढायचं की नाही, की फक्त जातीपातीच्या गोतावळ्यामध्ये अडकून आपण सगळंच विसरून जायचं? मी नाही विसरू शकत. मी भलेही वाल्मिक कराड माझ्या जातीचा आहे, पण मला विचाराल तर वाल्मिक कराडला आज रस्त्यावर आणून फाशी द्यायला पाहिजे. खरं कायद्याने ते मान्य नाही, म्हणून मी नेहमी सांगतो कायदा निर्णय घेईल, कोर्ट निर्णय घेईल.
बीडमध्ये संपूर्ण हा प्रकार घडलाय, अमानुष हत्या घडलेली आहे आणि त्यामुळेच आता santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ बीड बंदची हाक आज देण्यात आलेली आहे. देशमुखांना क्रूर मारहाण करतानाचे फोटो समोर आल्यानंतर लोकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. दरम्यान कोणीही कायदा हातात घेऊ नका असं आवाहन पोलीस अधीक्षकांकडून करण्यात आलेलं आहे. नवनीत कावत यांनी हे आवाहन केलंय. तर यानंतर आता बीडमध्ये नेमकं काय होतंय, तिथलं वातावरण कसं तापतंय, बंदची हाक तर देण्यात आलेली आहे, मात्र कोणी कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नये याची दक्षताही पोलीस घेताना दिसतायत आणि म्हणून तसं आवाहन केलंय. तरीही बीडमध्ये घडामोडी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्याकडे आपलं लक्ष असणार आहे. अपडेट घेत राहू. तुर्तास इतरही बातम्यांचा वेगवान आढावा. भाजपा आमदार सुरेश धस यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. santosh deshmukh आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणी ही भेट घेतल्याचं बोललं जात आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी धस यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणावरून विधानसभेमध्ये आमदार संदीप क्षीरसागर आक्रमक झाले. त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. सरपंच हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड मुख्य आरोपी आहे आणि त्याला कोणी पाठिंबा दिलाय हे स्पष्ट आहे असंही क्षीरसागर म्हणाले. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या वाद मुद्द्यावरती रामदास आठवलेंनीही प्रतिक्रिया दिली आहे. हत्येच्या आरोपीसोबतच त्याचे संबंध असल्यानं त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा, मात्र निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील अशी सावध भूमिकाही आठवलेंनी मांडली. ते दिल्लीत बोलत होते. धनंजय मुंडे यांचा गुन्हा सिद्ध झालेला नसताना त्यांना शिक्षा देणं, आरोपीच्या कचाट्यात उभं करणं हे किती योग्य आहे असा सवाल भाजपच्या पाशा पटेल यांनी उपस्थित केलाय. santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी ही मागणी तर मुंडे यांनीच मांडली आहे असं म्हणत त्यांनी मुंडेंची पाठराखणही केली आहे. महाविकास आघाडी मंत्री धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावरती आक्रमक भूमिका घेणार आहे. महाविकास आघाडीची या संदर्भात बैठक पार पडली आणि या बैठकीत मुंडे तसंच कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी आक्रमक होण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात महाविकास आघाडी स्थगन प्रस्ताव सुद्धा आणणार आहे. विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सुद्धा उपस्थित होते. या बैठकीत कोकाटेंच्या राजीनाम्यावरती चर्चा झाल्याची माहिती आहे आणि म्हणून विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
मंत्री धनंजय मुंडे हे आता सत्र न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती पुढे आली आहे. करुणा मुंडे प्रकरणी वांद्रे दंडाधिकारी कोर्टानं दिलेल्या अंतरिम आदेशाला धनंजय मुंडेंकडून आव्हान देण्यात येणार असल्याचंही कळतंय. स्वतःला वाचवण्यासाठी मंत्री धनंजय मुंडेंची धडपड सुरू असल्याची टीका करुणा मुंडेंनी केलेली आहे. धनंजय मुंडे छाती ठोकपणे सांगतात, वाल्मिक कराड त्यांचा माणूस आहे. मुंडेसारख्या व्यक्तीला मंत्रिमंडळात ठेवू नये, राज्य सरकारनं हे करू नये अशा क्रूर वृत्तींना पाठबळ देत असल्याचाच घणाघात करुणा मुंडेंनी केलेला आहे. पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये रोहित पवार नाराज असल्याची चर्चा आहे. मी कमी पडतोय असं काही नेत्यांना वाटतंय असं वक्तव्य रोहित पवारांनी केलं आणि त्यामुळे रोहित पवारांचा रोख कुणाकडे असा सवाल उपस्थित होतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. बीएमसीच्या अ गटाच्या अभियंता परीक्षेमध्ये घोटाळ्याचा आरोप मनसेकडूनच करण्यात आलाय आणि या पेपरची अवैध विक्री करण्यात आल्याचाही आरोप मनसेनं केलाय. याच मुद्द्यावरती राज ठाकरे फडणवीसांची भेट घेणार असल्याचं कळतंय. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं वादग्रस्त वक्तव्य समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींनी केलेलं आहे. संभाजीराजे आणि औरंगजेबामध्ये धर्माची लढाई नव्हती असंही आझमी म्हणालेत. यावरती आता आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. आझमींवरती फडणवीसांनी कारवाई करावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. 27 मार्चला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. परिषदेतील 5 आमदार विधानसभेवरती निवडून गेल्यानं 5 जागा रिक्त झाल्या आहेत आणि या रिक्त जागांवरती कुणाची निवड होणार हे पाहावं लागेल. नाशिक कृषी उत्पन्न विद्यमान समिती विरोधात बाजार समितीत अविश्वास ठराव सादर करण्यात आलाय. 18 पैकी 15 सदस्यांनी सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव सादर केलाय. कडेकोट बंदोबस्तात अविश्वास ठराव सादर करणारे 15 सदस्य नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंबेडकरी अनुयायी आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं. सोमनाथ सूर्यवंशींना न्याय द्या या मागणीसाठी आंबेडकरी अनुयायांनी आंदोलन केलं आणि या आंदोलनाला काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही हजेरी लावली. सोमनाथच्या मृत्यू प्रकरणी 302चा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणीही वडेट्टीवारांनी केली आहे.
Mahadev मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचं आमरण उपोषण स्थगित झालंय. अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांनी पाणी पाजून उपोषण सोडवलं. महादेव मुंडेंची हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात येते आणि महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023 ला परळीमध्ये भर चौकात हत्या करण्यात आली होती. मात्र त्यांचे मारेकरी अद्यापही मोकाटच आहेत. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीनं आत्महत्या करावी वाटते असं सांगितलंय. ही माहिती वकील असीम सरोदेंनी दिलेली आहे. पीडितेबद्दल असंवेदनशील विधान करू नये. पीडितेनं पैसे घेऊन शारीरिक संबंध ठेवले होते असा काहींनी आरोप केला होता आणि म्हणून पीडितेला नाहक त्रास होत असल्याचंही सरोदे म्हणाले. स्वारगेट बस स्थानक बलात्कार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडेची डीएनए चाचणी पूर्ण झाली आहे. एसटी बसमध्ये आढळून आलेल्या केसांच्या आधारे डीएनए चाचणी करण्यात आली. बलात्काराचं कृत्य झालेल्या बसची फॉरेन्सिक विभागाकडून तपासणीही करण्यात आली होती आणि या तपासणी दरम्यान एसटीमध्ये काही केस आढळून आले होते. सुप्रिया सुळे यांनी स्वारगेट बस डेपोतील अत्याचाराप्रकरणी सरकारच्या बेजबाबदारपणाचा निषेध केलाय. संबंधित मंत्र्यांना असंवेदनशील व्हावं असा आवाज उठवलाय. वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनांबाबत सरकारकडून योग्य पावलं उचलण्याची मागणीही त्यांनी केली आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड प्रकरणी 7 आरोपींपैकी 4 जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. यापैकी 3 आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं. 3 आरोपींना 5 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसह छेडछाडीच्या इतर प्रकरणातील आरोपींवरती कठोर कारवाईच्या मागणीसाठी जळगावात शिवसेना रस्त्यावरती उतरली. जळगावात शिवसेना जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे आणि महिला जिल्हा प्रमुख सरिता माळींनी पोलीस अधीक्षकांना निवेदनही दिलं. स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या कामामुळे कल्याण स्टेशन परिसरामध्ये वाहतुकीत बदल करण्यात आलाय. पुलाचं काम पूर्ण होईपर्यंत स्टेशन परिसरात खासगी बसेस आणि वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. सरकारी बसेसना पर्यायी मार्गाने स्टेशन परिसरात येता येणार आहे.
मुंबईत पार्किंगची समस्या आणि वाहतूक कोंडीमुळे बाईकवरून प्रवास करण्याकडे मुंबईकरांचा कल वाढतोय. मुंबईकरांनी एप्रिल 2024 ते जानेवारी 2025 या कालावधीत 1,42,000 बाईकची खरेदी केली आणि यावर्षी 10% वाढ नोंदवण्यात आली आहे. कमी जागेतून आरामात निघता यावं आणि वाहतूक कोंडीतून बाहेर पडण्यासाठी बाईक उपयुक्त ठरते. आरटीओचा कागल सीमा तपासणी नाका बंदच्या लढ्याला कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनला यश आलेलं आहे. राज्यातील बीओटी तत्वासहित सर्व आरटीओ सीमा तपासणी नाके येत्या 15 एप्रिल 2025 पासून बंद करण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे आणि त्यामुळे गेल्या 7 वर्षांपासून सुरू असलेल्या असोसिएशनच्या लढ्याला यश आलंय. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या कर्मचाऱ्यांसाठी एक वाईट बातमी आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात TCSच्या कर्मचाऱ्यांची पगारवाढ मागील 4 वर्षांच्या तुलनेत सर्वात कमी होण्याची शक्यता आहे. ही पगारवाढ सरासरी 4 ते 8% इतकीच असणार आहे. विधानभवनाबाहेरील बस स्टॉप पूर्णतः बंद करण्यात आलाय. अधिवेशन काळात बस स्टॉप बंद राहणार आहे आणि या बस स्टॉपवरून एकही बस सुटणार नाहीये. त्यामुळे मुंबईकरांचे हाल होण्याची शक्यता आहे, तर संध्याकाळी प्रवाशांची गर्दी होण्याचीही शक्यता आहे. दलित पॅन्थर चळवळीचे संस्थापक आणि बंडखोर कवी नामदेव ढसाळांसंदर्भात सेन्सॉर बोर्डानं केलेल्या वक्तव्याविरोधात दादर रेल्वे स्थानकात दलित संघटना आक्रमक झाल्या आहेत. कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न करत त्यांच्यावरती आधारित चित्रपट जो आहे चल हल्ला बोलचं प्रदर्शन सेन्सॉर बोर्डानं रोखलंय आणि म्हणून आता दलित समाज आक्रमक झालाय. उल्हासनगर महापालिकेच्या एका मालमत्तेवरती 7,72,000च्या कराची थकबाकी होती. नियमानुसार मालमत्तेचा लिलाव करण्यासाठी अधिकारी गेले असता लिलावाच्या ठिकाणी घरं बांधण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आता या अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना शाळेत स्मार्टफोन बाळगण्यास बंदी घालण्यास दिल्ली हायकोर्टानं नकार दिलाय आणि यावेळी कोर्टानं एक महत्त्वाचे निरीक्षणही नोंदवलंय. स्मार्टफोनबाबत अद्याप कोणतेही नकारात्मक परिणाम दिसून आलेले नाहीत. स्मार्टफोनमुळे मुलांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यास मदत होते असं कोर्ट म्हणालय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातच्या गीर अभयारण्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी जंगल सफारी दरम्यान सिंहाचे फोटोही काढलेत. जंगल सफारीचा मनमुराद आनंद लुटतानाचा मोदींचा व्हिडिओही व्हायरल झालाय.
आषाढी यात्रेपूर्वी पंढरपुरात टोकन दर्शन सुरू होणार आहे. टोकन दर्शन सुरू झालं तरी दर्शन रांग आणि ऑनलाईन दर्शन रांगही सुरूच राहणार आहे. ही माहिती देवस्थान समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराजांनी दिली आहे. नंदुरबारमध्ये आदिवासी बांधवांची कुलदैवत देव मोगरा मातेच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सहकुटुंब देव मोगरा मातेचं दर्शन घेतलं. आदिवासी बांधवांच्या विकासासाठी त्यांनी देव मोगरा मातेला साकडंही घातलंय. विरार पश्चिमेच्या आगाशीतील गटारात पोस्टातून आलेले अनेक आधार कार्ड आणि महत्त्वाची कागदपत्र सापडली आहेत. हे आधार कार्ड आणि कागदपत्र संबंधित व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याऐवजी नाल्यात आढळल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. यामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालंय आणि याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली आहे. बैलगाडा शर्यतीच्या घाटात बैलाला पळवण्यासाठी चक्क बॅटरी लावून शॉक दिला जातोय. आंबेगावच्या निघोटवाडीमध्ये हनुमान यात्रेनिमित्तानं बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यानंतर यात्रा कमिटीनं बैलाच्या जीवाशी खेळणाऱ्या बैलगाडा मालकाला खडे बोल सुनावत बंदी घालण्याचाही इशारा दिला. आणि यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, परंतु बातम्यांचा आढावा असाच सुरू आहे. पाहत राहा Saam TV.
साम हेल्पलाईन, तुमच्या परिसरातील समस्या, तुमचे प्रश्न, कुणी दखल घेत नाही? व्हिडिओ बनवा आणि पाठवा 9594885566 या व्हॉट्सअप नंबरवर. आम्ही होऊ तुमचा आवाज. साम हेल्पलाईन, Saam TV तुमच्यासोबत, तुमच्या प्रश्नांसोबत. Saam TV, बातमी जी व्यवस्था बदलेल.